दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. गाई म्हशींनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. आता भक्तीला लागायचं, आता भक्तीला लागायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं.